उरिया चंग। उरिया चंग। स्टार स्टार आपल्या पिढीवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे स्टार मागील पाच वर्षात मतदार संघातील नागरिकांसाठी रात्रंदिवस काम स्टार रात्रंदिवसीर एकविसाव्या शतकात आपली पिढी ही मोबाईल व विविध प्रकारच्या व्यसनाला बळी पडत आहे आपल्या पूर्वजांकडून आपल्यावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी झडपडत पडत असतात महापुरुषांच्या विचाराचा वारसा आपण सर्वांनी पुढे घेऊन जाऊन त्यांचे जीवन सुखी होऊन भविष्यातील आपल्या पिढीवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले असल्याचे मत क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले ते उदगीर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी अनुसूचित जाती नवबौद्ध वस्ती सुधार योजने अंतर्गत कंधारवेस व तळवेस येथील समाज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्या प्रसंगीना बनसोडे बोलत होते यावेळी म्हणते नागसेन बोधी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे राम बोरगावकर गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर प्रदेश सरचिटणीस समीर शेख विधानसभा अध्यक्ष प्रवीण भोळे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले शहराध्यक्ष सय्यद जानिमिया कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे मुख्याधिकारी सुंदर बोंदर पोलीस निरीक्षक करण सोनकवडे माजी नगरसेवक अनिल मुदाळे माजी नगरसेवक विजय नेटुरे श्रीरंग कांबळे इम्तियाज शेख मनोज कपाळे का श्रीरंग कांबळे राजकुमार भालेराव खा पठाण नजीर हाशमी सुधीर भोसले शफी हाशमी प्रदीप जोंधळे दत्ता पाटील फैयाद शेख व्यंकट बोईनवाड गणेश गायकवाड अँड वर्षा कांबळे संघ शक्ती बलांडे राहुल सुतार जवाहरलाल कांबळे राजकुमार गंडारे बाळू सगर पाशा शेख नरसिंग शिंदे इब्राहिम पटेल सुशीलकुमार शिंदे अजहर मोमीन रऊ फोडगे अविनाश गायकवाड कल्याण कपाळे बाबासाहेब सूर्यवंशी आदी उपस्थित होते पुढे बोलताना शहरात सभागृह उभा केले आहे या सभागृहाला बौद्ध विहारासारखे रूप आणून आपण सर्वांनी संस्कार केंद्र बनवावे असे सांगून मागील काळात सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवून त्यांना मूलभूत गरजा पुरविल्या आहेत भविष्यात उदगीरला हरित शहर व स्वच्छ शहर म्हणून नावारूपाला आणायचे आहे शहरात लवकरच भूमिगत गटाऱ्याच्या कायापालट करण्यासाठी आपण हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून दिला विरोधकांना आपण कामातून उत्तर देणार समाज बांधवांनी विकासासाठी साथ द्यावी मी सदैव आपल्या सोबत आहे जातीचा विषय घेऊन मी कधी राजकारण केले नाही सर्व जाती धर्माला न्याय दिला समाज बांधवाच्या मागणीचा विचार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले आहेत येत्या काळात साहित्यरथ नानाभाऊ साठेंच्या नावाने स्मारक उभारणार आहे उभार कार्यक्रमात समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते स्टार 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 स्टार